तुम्ही जेवढी जास्त पूजापाठ करता तेवढी घरात भांडणे, कलह का होतो? कारण ऐकून थक्क व्हाल. काही लोक जेवढी जास्त पूजापाठ करतात तेवढीच त्यांच्या घरामध्ये भांडणे, तंटे, क्लेश वाढत असतात. असे का होते? हे जास्तीत जास्त त्याच लोकांसोबत होत असते जे लोक जेवढे जास्तीत जास्त पूजापाठ करणारे असतात, जे देवाची कृपा प्राप्त करू इच्छित असतात, जे आपल्या इष्टदेवतेची कृपा प्राप्त करू इच्छितात, अशाच प्रकारच्या लोकांसोबत जास्तीत जास्त अशा प्रकारच्या अडचणी, समस्या येत असतात, ज्यांच्यामुळे त्यांच्या घरात भांडणे, तंटे, क्लेश या सर्व गोष्टी घडण्यास सुरुवात होते. नवरा बायकोमध्ये सतत भांडणे होत राहतात, तर कधीकधी त्यांच्या नात्यामध्येही नेहमी एकमेकांचे पटत नसते. तर असे का होते आणि जो पूजापाठ करतो त्याच्यासोबत असे का होते? या उलट की जो पूजापाठ करणारा आहे त्याच्या तर घरात नेहमी सुख समृद्धी असली पाहिजे, आपापसात प्रेम भाव असायलाच पाहिजे आणि घरात आनंदाचे वातावरण असले पाहिजे. पण असे उलटे का होते, ज्याने की त्यांच्या घरामध्ये समस्या वाढूस लागतात? तर मंडळी, त्याची अशी काही कारणे असतात ज्या कारणांना तुम्ही दुर्लक्षित करता, त्यांना तुम्ही पाहत नाही आणि काही अशा चुकाही तुम्ही करता. या चुकांच्या कारणामुळे तुमच्या घरामध्ये अशा समस्या आणि अडचणी निर्माण होण्यास सुरुवात होते. कोणकोणत्या त्या अशा चुका आहेत तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर या व्हिडिओला लक्ष देऊन नक्की ऐका. जर तुम्ही बदलून तुम्ही देवाची पूजा पाठ करत असता, जसे की कधी तुम्ही या देवाची पूजा केली, कधी तुम्ही त्या देवाची पूजा केली, तर कधी तुम्ही हा नैवेद्य दाखवला, कधी कोणता दुसऱ्या गोष्टीचा नैवेद्य दाखवला, कधी तुम्ही या व्हिडिओला पाहिले तर तुम्ही कधी त्या व्हिडिओच्या माहितीला पाहिले, कधी तुम्ही कोणा भक्ताकडे गेला तर कधी तुम्ही कोणत्या पंडितकडे गेलात, तर त्याने तुम्हाला आता हेच करण्यास सांगितले आहे आणि म्हणून तुम्ही आता त्याप्रमाणे करू लागला, वागू लागलात, तर आपल्याला अशा प्रकारच्या वागण्यामुळे आणि अपुऱ्या ज्ञानामुळे आपल्याला आयुष्यात आपणच आपल्या समस्या व अडचणी निर्माण करत असतो. या सर्व गोष्टी करण्यापूर्वी खूपच विचारपूर्वक लक्षात घेऊन अंमलात आणाव्यात. तर कधीही कोणा एकाच देवाची अगदी पूर्ण श्रद्धापूर्वक पूजा करावी. आलटून पालटून बदलून बदलून कोणा देवाची पूजा करू नये. त्याचबरोबर जो नैवेद्य दाखवला जातो तोही अगदी सात्विकच असावा. चुकीच्या गोष्टीचा नैवेद्य चुकीच्या देवतेस आमंत्रित करतो. नैवेद्य हा त्या देवतेच्या आवडीनुसारच असावा. मग त्यात लाडू, मिठाई, पुरणपोळी, डाळ भात, दही भात हा सात्विक नैवेद्य मानला जातो. तर या गोष्टीचेही तुम्हाला विशेष करून ध्यान ठेवायचे आहे. तर काही लोक आपल्यावर आलेल्या प्रसंगामुळे देवतांना रागाच्या भरात शिवीगाळही करत असतात. त्या कारणाने काही देवता क्रोधित होत असतात आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये समस्या निर्माण होतात.
हे जेव्हा तुमचा देवावरचा विश्वास उडतो, त्या देवाची सेवा करूनही पूजा करूनही तुम्हाला त्याचे काही फळ मिळत नाही, असे जेव्हा काहींना वाटू लागते त्यावेळी त्यांच्यातून त्यांच्या वागणुकीतून कळत न कळत अशा चुका घडून जातात, ज्याच्या पुढे जाऊन खूप मोठा त्रास सहन करावा लागतो. तर या गोष्टीचे विशेष करून ध्यान ठेवा की काही झालं तरी पुन्हा देवतेचा कधीच अपमान किंवा अनादर करू नका. पुढील महत्त्वाचे जे कारण आहे ते की नवस बोलणे. जसे की काही लोक आपल्या कामनाकरता श्रद्धाभावाने कोणत्या तरी मंदिरात व कोणी देवतेस श्रद्धाभावाने नवस व कबुली देतात. जसे कोणी आपल्या मुलांच्या लग्नासाठी, आपल्याला मूल व्हावे यासाठी इत्यादी अनेक प्रकारच्या कामासाठी नवस बोलले जातात आणि मग तो पूर्ण झाल्यानंतर त्या देवतेस व त्या देवतेच्या जागृत ठिकाणास किंवा मंदिरास नंतर ते विसरून जातात आणि त्यांचा नवस फेडला जात नाही आणि मग त्या कारणामुळे तुमच्या सुखसमृद्धीमध्ये अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. कारण त्या देवाचे वचन त्या कामांच्या पूर्ततेसाठी बांधील असते. तर मंडळी, इथे एक गोष्ट लक्षात घ्या की देव म्हणजे जो देतो तो देव, हे विधान सत्य आहे. कारण देवता जे आहेत अशा गोष्टींच्या सुरुवातीस तुम्हाला स्वप्नांच्या माध्यमातून संकेत देत असतात, तरी आपण समजत नसतो. त्यानंतर जे आपल्या बुद्धीसह विचलित करतात तरी आपण समजलो नाही तर पुढे अशा प्रकारच्या अनेक अडचणी आपल्यासमोर उभ्या करतात, जेणेकरून की त्या देवतेच्या शक्तीची आपणास पुन्हा स्मरण व्हावे आणि आपणास त्यांचा विसर पडता कामा नये. तसेच आपल्या पितरांची आणि कुलदेवतांची पूजा अर्चा न करणे, त्यांची सेवा न करणे हेही अत्यंत महत्त्वाचे कारण असून आपणास अनेक घरगुती समस्यांना व अडचणींना सामोरे जावे लागते. यानंतरचे पुढील महत्त्वाचे कारण म्हणजे एकीकडे आपण खूप पूजापाठ करतो, देवधर्म करतो, अनेक सेवा करतो, उपवास करत असतो, तसेच देवाचे नामस्मरण करत असतो आणि दुसरीकडे आपण जर दुसऱ्या लोकांबद्दल वाईट चिंतत असू, त्यांची ईर्ष्या करत असू, दुसऱ्यांचे वाईट हो असे मनात इच्छा धरत असाल तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या पूजेचे फळ मिळणार नाही. तुम्ही कितीही देवदेव करा, देवाची कृपा तुम्हाला प्राप्त होणार नाही. त्यामुळे जरी तुम्ही पूजा केली, रोज पूजा केली नाही आणि जर तुमच्या मनात लोकांविषयी चांगले मत असेल, तुम्ही दुसऱ्यांचे चांगले होऊ इच्छित असाल, मनामध्ये चांगले विचार बाळगत असाल, दुसऱ्यांचे चांगले झाले की तुम्हाला आनंद होत असेल तरी तुमच्या छोट्याशा का होईना पूजेने देवाची तुम्हाला प्राप्ती होईल. त्यामुळे तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही पूजापाठ करा, जर तुमचे मन स्वच्छ नसेल तर तुम्हाला तुमच्या पूजेचे फळ मिळणार नाही.
तुम्ही जर तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा आदर करत नसाल तरीसुद्धा तुमच्यावर देवाची कृपा होणार नाही. तुमच्या घरात येणारा प्रत्येक व्यक्ती हा तुमच्या घरातील पाणी पिल्याशिवाय जाऊ देऊ नका. त्यामुळे त्याच्या मनात जे तुमच्याविषयी भावना तयार होतात, ज्या सकारात्मक भावना असतात, त्याचा जो आशीर्वाद असतो तो आपल्याला मिळतो आणि आपल्यावर देवाची कृपा प्राप्त होते. तुम्ही जर तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा अपमान करत असाल तर त्यांच्या मनातील ज्या नकारात्मक भावना असतात त्या आपल्यापर्यंत पोहोचतात आणि मग तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही पूजापाठ करा, तुम्हाला त्या पूजेचे फळ मिळत नाही. यानंतरचे कारण म्हणजे जर तुम्ही खूप देवपूजा करत असाल, पूजापाठ करत असाल, उपासना करत असाल देवाची आणि जर तुमच्या घरात अस्वच्छता ठेवत असाल तरीसुद्धा तुम्हाला देवाची कृपा प्राप्त होणार नाही. लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करणार नाही. काही लोकांच्या घराबाहेर चपलांचा ढीग असतो आणि चपला या दरिद्रतेचे प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या घरातील चपला ह्या कायम व्यवस्थितच ठेवल्या पाहिजेत. त्या घराच्या समोर कशाही अवस्थेत नाही ठेवल्या पाहिजेत. त्यामुळे सुद्धा लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत नाही आणि आपल्याला देवाची कृपा प्राप्त होत नाही. तुम्ही कितीही पूजापाठ केला आणि तुम्ही या बारीक सारीक गोष्टीकडे जर लक्ष दिले नाही तर तुम्हाला त्या पूजेचे फळ मिळत नाही. कारण अस्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास नसतो आणि ज्या घरात स्वच्छता असते तिथे लक्ष्मी ही आपोआपच खेचली जाते. या गोष्टीकडे तुम्ही नक्की लक्ष द्या. तसेच ज्या घरात अन्नपूर्णा मातेचा सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मी मातेचा वास हा कायम राहतो. बऱ्याच घरांमध्ये शिळे अन्न आहे ते कचऱ्यामध्ये टाकले जाते, त्यामुळे अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो आणि अन्नपूर्णा मातेचा अपमान झाला तर लक्ष्मीचाही अपमान होतो आणि अशा घरात लक्ष्मी प्रवेश करत नाही. त्यामुळे आपल्या घरात अन्न वाया जाणार नाही याची काळजी घ्या. जर तुमच्या घरात अन्न शिल्लक राहिले असेल तर ते एखाद्या कुत्र्याला किंवा गाईला खायला द्या, पण ते कचरापेटीमध्ये टाकू नका. ज्या घरात अन्नपूर्णा मातेचा सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मी ही आपोआपच प्रवेश करते. मग तुम्ही कितीही पूजापाठ उपासना करा आणि तुम्ही जर तुमच्या घरात अन्न वाया घालवत असाल तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या पूजेचे, तुमच्या उपासनेचे फळ तुम्हाला मिळत नाही. तुम्ही कधी या पंडिताकडे जा, त्या भक्ताकडे जा, कोणी आणि कोणी काही सल्ला दिला, तुम्हाला कोणी कोणती सामग्री दिली असेल, तुम्हाला कोणी पंडित व भक्ताने आपला हात तुमच्या डोक्यावर ठेवला तर अशाने काय होते की एकतर जेवढे आपण गोष्टी तुम्हाला तेथून प्राप्त होत असतात त्या सर्व अभिमंत्रित असतात आणि त्या गोष्टी त्या वस्तू तुमच्या मदत अवश्य करतात. पण जेव्हा तुम्ही असा विचार करता की आजपर्यंत एवढे दिवस झाले, एवढा काळ गेला, तरीही त्या गोष्टीमुळे माझ्या जीवनात त्याचा प्रभाव काही दिसत नाही आहे, मला ती कृपा प्राप्त होत नाही आणि नंतर वैतागून कंटाळून तुम्ही त्या गोष्टींना, कार्यांना आणि वस्तूंना सोडून देण्यास सुरुवात करता.
तुमचा विश्वास उडला जातो. त्यामुळे होते काय की त्या सर्व गोष्टींचा, शक्तींचा तुमच्याकडून अपमान, अनादर केला जातो आणि मग त्या गोष्टी किंवा शक्ती एक प्रकारे तुम्हाला समस्या निर्माण करण्यास सुरुवात करतात. त्यांच्याद्वारे दिल्या गेलेल्या सामग्रीचा कधी तुमच्या हातून अनादर होता कामा नये. जर त्याने कोणता गंडा, तावीज दिली असेल आणि तुम्हाला आता विश्वास नाही तर अशा त्यांच्या वस्तूंना, सामग्रींना तुमच्या घराबाहेर योग्य ठिकाणी योग्य पद्धतीने विसर्जित करा. या गोष्टी खास करून तुम्हाला ध्यानात ठेवायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ.